Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत वांगे बटाट्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथे चार पाच वांगे आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. तर त्यासाठी आपण पहिले वाटण काढून घेणार आहोत.
कोणापाशी दयाराम भाऊ
त्यासाठी मी लसण, सांबार, टोमॅटो, कांदा, शेंगदाणे आणि फुटाणे अशा सर्वांची पेस्ट काढून घेणार आहे.
भाऊ
तर त्यासाठी मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे.
ओ दयाराम भाऊ
कांदे, सांबार, टोमॅटो, हिरव्या मिरच्या,
आ.
दाणे असं सर्व पेस्ट काढून घेतलेलं आहे. नंतर मी एका पॅनमध्ये कान कांदा चॉप करून टाकलेला आहे. एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये कांदा टाकलेला आहे चॉप करून. तो छान परतून घ्यायचा आहे. तो छान परतून झाला की त्यामध्ये काढलेलं मिक्सरचं वाटण टाकायचं आहे. तर हे वाटण कच्चं असल्यामुळे हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटलेलं आहे. तर वाटण आपलं शिजलेलं आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा तिखट, मीठ चवीनुसार, हळद एक चमचा, धने पावडर एक चमचा आणि गरम मसाला एक दीड चमचा, छोटी चम्मच आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व टाकलेलं आहे मसाला. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, हे बघा छान मिक्स झालेलं आहे. तर मी एक चमचा चटणी तिखट इथे जास्त टाकलेला आहे, कारण माझ्या घरी लोक खूप तिखट खातात. त्यानंतर मी इथे थोडं पाणी टाकून हा मसाला शिजवून घेणार आहे. तर हा बघा मसाला छान शिजलेला आहे. नंतर त्यामध्ये वांगे बटाटे छान धुवून घेतलेले आहे, ते मी यामध्ये घालणार आहे. ह्या आपल्याला मसाल्यामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. तर याला मी दहा मिनटं झाकून ठेवणार आहे आणि हे असेच शिजू देणार आहे. तर हे बघा, दहा मिनिटांनी मी यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आणि हे छान मिक्स करून घेतलं. आता याला शिजू देणार आहोत. हे बघा किती छान आणि तर्री तर्रीवाली भाजी झालेली आहे. लग्नात जशी बनवतात तशी. तर एकदा नक्की बनवा. तर एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.